सुरुवातीला 40 दिवसाची मुदत त्यांनी जरांगे पाटलांना मागून घेतली होती, त्यावेळी जरांगे पाटलांनी दिली, त्यानंतर 24 डिसेंबरपर्यंत दिली. आज परत फेब्रुवारीमध्ये आज अधिवेशन घेऊन आरक्षण देऊ <clears throat> असं सांगतायत. निश्चितच मराठा समाजाची सरकारकडनं केलेली फसवणूक आहे.
म्हणून एकदा महिनाभर असो का 2 महिने असो, लेट का होईना, पण जे काय होईल ते थेट होईल. 100% मराठा समाजाला न्याय आणि आरक्षण मिळेल.
मराठा समाजाचा आणि जरांगे पाटलांचा विश्वास आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवरती आहे, त्यामुळं या लोकांना त्याची काळजी नसावी.
नाव घेऊन त्यांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की मी मराठा आरक्षण देणार आहे. माझ्यासोबत आज एक मोठी घटना घडली की एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की फेब्रुवारीमध्ये एक विशेष अधिवेशन बोलवलं जाणार आहे. माझ्यासोबत सत्ताधारी आमदार सुद्धा आहेत आणि विरोधक आहेत. पहिले विरोधकाकडे जाऊया. कैलास दादा, हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेलं चॉकलेट आहे काय?
हे खरं तर मराठा समाजाची ही तिसऱ्यांदा केलेली फसवणूक आहे. यात सुरुवातीला 40 दिवसाची मुदत त्यांनी जरांगे पाटलांना मागून घेतली होती, त्यावेळी जरांगे पाटलांनी दिली, त्यानंतर 24 डिसेंबरपर्यंत दिली. आज परत फेब्रुवारीमध्ये आज अधिवेशन घेऊन आरक्षण देऊ <clears throat> असं सांगतायत. निश्चितच मराठा समाजाची सरकारकडनं केलेली फसवणूक आहे.
आता सध्या अधिवेशन सुरू असताना आप्पा, फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन बोलवण्याची काय गरज आहे नेमकी? द्यायचं असेल तर आता पण देऊ शकतात.
नाही, विषय असा आहे, ज्या चुका मागच्या काळात झाल्या मग त्या कोणी केल्या आपल्याला त्याच्यात विषयांतर आपल्याला करायचं नाही, पण झाल्या. ज्या चुका पूर्वीच्या काळात झाल्या, मागच्या काळात झाल्या, त्या चुका आत्ता होऊ नये. आता जर का आपल्याला जायचं असेल मग हायकोर्टापर्यंत किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत जिथेही जाणार असेल, सुप्रीम कोर्टातून हे प्रकरण आता रिटर्न येणार नाही याची पूर्ण खातरजमा झाल्याशिवाय ते देणं मला असं वाटतं की अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून जर पुन्हा ते जर का रिटर्न आलं तर ह्या राज्यातला मराठा समाज एकाही राजकीय माणसाला माफ करणार नाही. म्हणून एकदा महिनाभर असो का 2 महिने असो, लेट का होईना, पण जे काय होईल ते थेट होईल. 100% मराठा समाजाला न्याय आणि आरक्षण मिळेल याची मला पूर्णपणे खात्री. याचं कारण असं आहे की हा जो दिलेला शब्द आहे तो एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि ते जो शब्द देतात ते पूर्ण करतात याची मलाच नाही तर ह्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती.
मामा, या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये जर हे अधिवेशन झालं आणि त्यावेळेस निर्णय झाला जरी असला तरी आचारसंहिता लागेल आणि लोकसभेच्या निवडणुका, त्यानंतर विधानसभा वगैरे, हे कुठेतरी राजकारण चाललंय असं विरोधकांचा आरोप आहे.
तर यातला राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघू नका. राजकीय चष्मा हा बाजूला काढून ठेवा, राजकीय भाषा बाजूला ठेवा. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ज्या मुख्यमंत्र्यांवरती मराठा समाजाचा विश्वास आहे त्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आणि इतर समाजालाही ठामपणे सांगितलेलं आहे की इतर समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला हात न लावता न्यायालयात टिकेल असं मराठा समाजाचं आरक्षण देणार म्हणजे देणार.
दादा, हे मामांचं म्हणणं पटतं का? मामा आप्पा दोघंही पोटतिडकीने सांगतायत की टिकणारं आरक्षण देण्यासाठी मग आम्ही मुदत घेतलेली आहे.
टिकणारं आरक्षण देण्यासाठी जर ह्यांनी मुदत घेतली असेल तर त्यांनी सांगावं की ह्या एक महिन्यामध्ये काय करणार. 50% इंदिरा सहानी केसमध्ये 50% जी मर्यादा सुप्रीम कोर्टानं लावून घेतली होती त्याबाबत हे केंद्राकडनं 50% मर्यादा उठवून घेणार आहेत का? त्यांची हिंमत आहे का एवढी? जर तसं असेल तर आम्ही यांचंही अभिनंदन करू.
केंद्राकडे तुम्ही बोलणार का? नरेंद्र मोदी साहेबांनी तुमच्या सोबत आहेत ते, त्यांना सांगणार का आता ही मर्यादा उठवली पाहिजे?
त्यांना आता ज्वलंत उदाहरण आहे की बिहारमध्ये नितीश कुमारांनी जसं 60% आरक्षण केलं तसं आम्हीही करू शकतो, परंतु आम्हाला असं करायचं नाही, बेकायदेशीर करायचं नाही.
दिलं नाही हो, दिलं नाही, घोषणा झाली नाही, दिलेलं नाही.
जे काय करायचं आहे ते कायदेशीर करायचं आहे. वास्तविक युतीचं सरकार आमचं इथे आहे, युतीचं सरकार आमचं वरती आहे, केंद्रात आहे. आम्ही जर ठरवलं तर आजही 60%पेक्षा जास्त देऊ शकतो, पण विषय तो नाही आहे. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत राहूनच 100% आरक्षण देण्याच्या संदर्भातला विळा हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उचलला आहे आणि तो पूर्ण करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
शेवटचा प्रश्न आहे मामा आपा, थांबा. जरांगे पाटलाची आणि मराठा समाजाची फसवणूक या घोषणेने झाली असं तुम्हाला वाटतंय का?
हो, 100% जरांगे पाटलाची आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा समाजातल्या युवकाची हीच भावना आहे की आज आजच्या घोषणेने आपल्या समाजाची 100% घोर फसवणूक ह्या सरकारने केलेली आहे.
कशी तुम्ही आता समजूत काढणार जरांगे पाटलाची आणि मराठा समाजाची?
मराठा समाजाचा आणि जरांगे पाटलांचा विश्वास आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवरती आहे, त्यामुळं या लोकांना त्याची काळजी नसावी. ते मराठा समाजाला आणि एकनाथ शिंदे साहेबांना त्याची काळजी आहे, ते घेतील.
तुम्हाला काळजी नाही असं म्हणतात ते.
काळजी घेऊ नये बोललो असं.
जे जर काळजी ज्यांनी आता सांगितलंय, मला त्यांना एकच विनंती करायची की मराठा समाज हा सहनशील आहे, त्याची वारंवार फसवणूक करू नका.
काळजी करू नका.
जर तुम्ही वारंवार फसवणूक करून घेतल्याशिवाय मराठा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
धन्यवाद. तर या चर्चेमध्ये सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्ही पक्षाचे, दोन्ही बाजूचे आमदार या ठिकाणी आपल्याला आपलं आपलं त्या मत त्यांनी मांडलेलं आहे. एका बाजूला विरोधक कैलास पाटील हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे होते, त्यांनी सांगितलं की मराठा समाज आणि जरांगे पाटलांची एक प्रकारे फसवणूक आहे, तर आरक्षण हे पूर्णपणे टिकणारं देण्यासाठी आम्ही ही एक महिन्याची मुभा घेतल्याचं असलं सत्ताधारी आमदार यांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना मत व्यक्त केलेलं आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Nagpur.